साल दोन हजार तीन, त्यात दिल्लीची डिसेंबर महिन्याची थंडी. डिफेन्स कॉलनीत आपल्या बंगल्यात एक माणूस खुर्चीवर समोर लॅपटॉप घेऊन बसला. त्याची बायको त्याच्यासाठी स्कॉचचा ग्लास घेऊन येते आणि त्याच्या पुढ्यात आणून ठेवते. त्याने स्कॉचचा पहिला घोट घेतला आणि लॅपटॉप ऑन करून वेबकॅम सुरू केला. तो तिथून उठला, कपाटाजवळ गेला आणि कपाटातून एक डायरी काढली आणि आपल्या बॅगेतून काही secret documents काढले. काम सुरू असताना मध्ये मध्ये तो स्कॉचचे घोट घेत होता. त्याने त्या पेपर्सचे फोटो काढले, लॅपटॉपवर सेव्ह केले आणि एका I D वरून इंटरनेटद्वारे छुप्या पद्धतीने शेअर केले. पण त्या कागदपत्रांमध्ये असं काय होतं? तर ती भारत सरकारची सिक्रेट इन्फॉर्मेशन होती आणि तो ती सिक्रेट इन्फॉर्मेशन अमेरिकेला पुरवत होता. हा माणूस होता इंडियन इंटेलिजन्स एजन्सीचा रॉ एजंट Rabinder Singh. बरेच वर्ष तो अमेरिकेच्या C I A साठी डबल एजंट म्हणून काम करत होता. रबिंदरने भारताची सिक्रेट इन्फॉर्मेशन C I A ला पाठवली, ज्यात अफगाणिस्तान, पाकिस्तान आणि इतर शेजारील देशांबद्दलच्या रॉच्या डॉक्युमेंट्सचा समावेश होता. आज आपण अशा सिक्रेट एजंटची गोष्ट ऐकणार आहोत जो भारताचा सिक्रेट एजंट असूनही त्याने देशाविरुद्ध गद्दारी केली होती. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमच्या नव्या अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. रबिंदरचा जन्म अमृतसरचा. त्याचे वडील आर्मी रिटायर लेफ्टनंट कर्नल होते. त्यामुळे रबिंदरला लहानपणापासूनच शिस्त आणि देशसेवेची जाण होती. एकोणीसशे सत्तर मध्ये तो इंडियन आर्मीत मेजर बनला आणि एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या ऑपरेशन ब्लू स्टार मध्ये त्याने भाग घेतला. पण त्याची कामगिरी काही इतकी ग्रेट नव्हती. याच काळात रॉचे डेप्युटी डायरेक्टर ए के वर्मा यांची त्याच्या वडिलांशी मैत्री झाली. आणीबाणीनंतर रबिंदर आणि त्याचं कुटुंब अमेरिकेत गेलं. एकोणीसशे ऐंशीच्या दशकात वर्मा यांचं प्रमोशन झालं आणि ते रॉ मध्ये जॉईंट सेक्रेटरी बनले. तीन वर्षांनी त्यांना वॉशिंग्टन मधल्या इंडियन एम्बसी काउन्सिलर म्हणून नेमलं गेलं. त्यांनी रबिंदरच्या मोठ्या भावाला अमेरिकेतला खलिस्तानी उग्रवाद्यांवर हेरगिरीसाठी नेमलं आणि एकोणीसशे शहाऐंशी मध्ये रबिंदरला आर्मीमधून रॉ मध्ये आणलं. पंजाबमधला उग्रवाद म्हणजे पंजाब इन्सर्जन्सी जोरात असताना रबिंदरला अमृतसरला पाठवलं गेलं. पंजाबमधला उग्रवाद म्हणजे एकोणीसशे सत्तर ते एकोणीसशे नव्वद या काळात पंजाबमध्ये खलिस्तानी हिंसक चळवळ सुरू होती. आर के यादव यांच्या मिशन रॉ या पुस्तकानुसार अमृतसरमध्ये रबिंदर डेप्युटी कमिशनर होता. नातेवाईकांच्या मदतीने पोलिसांचा पाठिंबा मिळाला. अनेकदा रॉच्या नियमांविरुद्ध जाऊन पाकिस्तानी सीमेवर गुप्त मिशन चालवली. पाकिस्तानातल्या खलिस्तानी उग्रवाद्यांशी संपर्क साधला आणि काहींना ठारही मारलं असं सांगितलं जातं. त्याच्यावर सिक्रेट फंडाचा गैरवापर आणि बनावट अहवाल पाठवण्याचे आरोप झाले. त्याने मृत व्यक्तींच्या नावाने पैसे उकळले आणि बनावट रिपोर्ट्स पाठवली, ज्यामुळे काही चुकीची ऑपरेशन झाली आणि सामान्य लोक आणि जवानांचा जीव गेला. रबिंदरला दारू आणि पार्ट्यांचा बराच नाद होता, ज्याच्यामुळे त्याची बरीच बदनामी झाली होती.
यात शीख उग्रवाद्यांपासून लांब ठेवण्यासाठी त्याला सिरियाच्या दमास्कसला व्हिसा सेक्शनचा इन्चार्ज बनवलं. पण तिथेही त्याने रॉचे आदेश मानले नाहीत आणि पाकिस्तानच्या मुर्तुझा भुट्टोशी दोस्ती केली. त्याने भारतीय राजदूताशी उद्धट वागायला सुरुवात केली. त्यांच्यासोबत झालेल्या हातापाळीमुळे त्याला वर्षभरात दिल्लीला परत बोलवलं आणि आश्चर्य म्हणजे रॉने त्याच्यावर कठोर कारवाई केली नाही. मग रबिंदरला नेदरलँड्समधल्या the Hague इथे पाठवण्यात आलं, जिथे तो शीख उग्रवादी गटांवर नजर ठेवायचा. असं म्हणतात तो जास्त वेळ दारू आणि बायकांवर खर्च करायचा आणि त्यातच दारू पिऊन अनोळखी लोकांसमोर सिक्रेट गोष्टी बोलून टाकायचा आणि याच संधीचा फायदा अमेरिकेच्या सीआयएने घेतला. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवच्या पोखरण अनुशासनीच्या सीआयएच्या अपयशामुळे त्यांना भारतात जासूस हवा होता. तेव्हाच the Hague मधल्या इंडियन एम्बसीत असताना सीआयएने रबिंदरला हनी ट्रॅप आणि पैशांच्या लालसेत अडकवलं. रबिंदरने दोनशे दहा पेक्षा जास्त secret documents, श्रीलंकेवरची माहिती सीआयएला पाठवली. दोन हजार तीन मध्ये त्याच्या संशयास्पद वागण्याचा पत्ता लागला. दुसरी गोष्ट दोन हजार तीन मध्ये घडली. दिल्लीत इंटेलिजन्स ब्युरोच्या ऑफिसरशी बोलताना एकाने चुकून रबिंदरचं नाव घेतलं. आता तो कोण होता त्याचं नाव स्पष्ट नाही, पण त्यामुळे रबिंदर आणि सीआयएचा संबंध आहे असं कळलं. जानेवारी दोन हजार चार मध्ये रॉने फोन टॅपिंग, बॅग्स आणि वीस पेक्षा जास्त एजंट्सद्वारे ऑब्झर्वेशन सुरू केले, पण तपासणीत काहीच सापडलं नाही. एप्रिल दोन हजार चार मध्ये रबिंदरला आपल्यावर ऑब्झर्वेशन सुरू आहे असं कळताच तो आणि त्याची बायको परमिंदर कौर एक मेला नेपाळ जंगला पोहोचले. बी रमण यांच्या the cowboy of raw नुसार सीआयएने काठमांडूत दोघांना राजपाल प्रसाद शर्मा आणि दीपा कुमारी शर्मा नावाने बनावट पासपोर्ट दिले. सात मे दोन हजार चार ला ते व्हिएन्ना मार्गे वॉशिंग्टनला पोहोचले. रॉने रबिंदरच्या घराची झडती घेतली तेव्हा तिथे एक लॅपटॉप सापडला, ज्यात बरेच secret documents होते. पण तोवर रबिंदर अमेरिकेला पोहोचलेला होता. त्याच्या फॉरेन्सिक इन्व्हेस्टिगेशनमध्ये असं दिसून आलं की त्याने वीस हजारपेक्षा जास्त फाईल्स सीआयएला पाठवल्या असतील आणि अमेरिकन इंटेलिजन्सने त्याच्यावर झालेले आरोप फेटाळले. दोन हजार सोळा मध्ये वॉशिंग्टनमधून भारतात एका डिप्लोमॅटिक बॅगद्वारे कोडमधला मेसेज आला की डबल एजंट Rabinder सिंग आता या जगात नाही. काही काळाने कळलं की त्याचा मृत्यू मेरीलँडमधल्या एका रोड ऍक्सिडेंटमध्ये झाला, जो काहींच्या मध्ये संशयास्पद होता. त्यानुसार रबिंदरच्या कुटुंबाबद्दल आणि त्याच्याशी संबंधित कोणताही पुरावा समोर आला नाही. रबिंदर सिंग एक रॉ एजंट ज्याने पैशाच्या लालसेपोटी देशाशी गद्दारी केली. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.